नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. लंकापती रावणाने शनिदेवांना कैद का केले? लंकापती रावण एक अहंकारी राक्षस होता. तो फक्त देवांनाच नव्हे तर संपूर्ण नवग्रहांनाही त्रास देत असे. रावण ज्योतिष विद्येत अतिशय पारंगत होता. रावणाने नवग्रहांना लंकेत डांबून ठेवले होते. मेघनाथच्या जन्माच्या वेळी कोणत्याही ग्रहांचा प्रतिकूल प्रभाव होऊ नये यासाठी आपल्या मायावी शक्तीने सर्व ग्रहांना रावणाने कैद करून ठेवले होते. मेघनाथ अजय आणि अमर व्हावा हा त्यामागील मुख्य उद्देश होता. रावणाच्या ताकदीसमोर नवग्रह हताश झाले होते. तेव्हा शनीने एक युक्ती केली. मेघनाथच्या जन्मापूर्वी शनीने आपली जागा बदलली. शनीने केलेल्या स्थान बदलामुळे मेघनाथ अमरत्वाला प्राप्त होऊ शकला नाही. रावणाला हे समजल्यावर त्याने चिडून शनीच्या पायावर आपल्या गदेने जोरदार प्रहार केला. एवढेच नव्हे तर शनीची वक्रदृष्टी लंकेवर आणि कुटुंबावर पडू नये यासाठी मायावी शक्तीच्या जोरावर शनिदेवाला सिंहासनाखाली पालथे टाकून दिले. याचा फायदा रावणाला झाला आणि त्याने सोन्याची लंका विकसित केली. रावण एवढा अहंकारी होता की सिंहासनावर बसताना आपले पाय ठेवण्यासाठी तो पालथे पडलेल्या शनीचा वापर करीत असे. सिंहासनावरून उठताना आणि बसताना शनीच्या अंगावर पाय देऊन त्यांना दाबत असे. कालांतराने सीतेचा शोध घेण्यासाठी मारुती लंकेत आले. हनुमंतांनी बुद्धी आणि शक्तीचा वापर करून कैदेत असलेल्या ग्रहांना मुक्त केले. मात्र शनिदेव अडकलेले. हनुमानाने लंका दहन करण्यास सुरुवात केली तेव्हा सगळीकडे हाहाकार माजला. त्याच संधीचा फायदा घेऊन शनिदेव तेथून निसटले. मात्र बाहेर पडताना शनिदेवाने आपली वक्रदृष्टी लंकेवर टाकली आणि सोन्याच्या लंकेचा सर्वनाश झाला. मेघनाथासह रावणाचा वध झाला. हनुमानाने शनिदेवांना रावणाच्या कैदेतून मुक्त केले. हनुमानाचे हे उपकार शनीने सदैव स्मरणात ठेवले. म्हणूनच शनीची महादशा, साडेसाती, ढैय्या याचा प्रभाव कमी करायचा असल्यास हनुमानाची उपासना, नामस्मरण, आराधना करण्याचा सल्ला दिला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला आजची स्टोरी कशी वाटली प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.